हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवते lasooni methi. त्यासाठी इथे मेथी बारीक चिरलेला, एक टोमॅटो, एक कांदा, हिरवी मिरची, 4-5 लसणाच्या पाकळ्या, शेंगदाणे, डाळ आणि थोडेसे पांढरे तीळ घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल टाकून तेल गरम झालं की त्यात 4-5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत आणि हिरवी मिरची पण टाकली. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली मेथी टाकून तेलामध्ये क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची आणि थोडंसं मीठ पण ॲड करायचे. इथं मेथी तळून झालेली आहे. पर याच कढईत मी 1.5 चमचा तेल ओतलेलं आहे आणि त्यात जिरे मोहरी घालून घे. इथं थोडेसे धने घालून घेतलेत आणि लगेच एक सुकी लाल मिरच पण घालायची. बारीक चिरलेला कांदा टाकून मस्त सोनेरी रंग येईपर्यंत क्रिस्पी असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मस्त असा कांदा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. त्यानंतर मी टोमॅटो टाकला आणि त्याला पण मिक्स करून घेतले. इथे मी तीळ, डाळवं आणि थोडेसे शेंगदाणे पाणी ॲड करून मिक्सरला काढून घेतले आणि याची पण पेस्ट यात टाकून घ्यायची. त्यानंतर तळलेली मेथी पण यात टाकून घ्यायची. थोडंसं मीठ ॲड केले, आपण मीठ अगोदर ॲड केलेलं होतं म्हणून कमीच केले. तर मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल लसूनी मेथी घरीच रेडी आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.